नमस्कार बंधू भगिनींनो, aviratrajebiradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. MPSCच्या विद्यार्थ्यांनी अचानक Jarange पाटलांना बोलवलं, मदत मागितली. अर्थात Jarange पाटलांनी आम्हाला सहकार्य करावं, आमच्या आंदोलनस्थळी यावं आणि आमची मागणी शासन दरबारी पोहोचवावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आता Jarange पाटलांना का बरं सहकार्य मागितलं किंवा Jarange पाटलांना का हाक मारली MPSCच्या विद्यार्थ्यांनी? असं का झालं आंदोलनस्थळी त्यांना बोलवण्यासाठी? कारण आतापर्यंत तर Jarange पाटलांना शिक्षण नाही, Jarange पाटलांकडे कोणती डिग्री नाही म्हणून वर्ष दोन वर्षे डिवचण्यात आलेले हे वेगवेगळ्या डिग्री धारकांकडून. मग आज अचानक Jarange पाटलांना मोठमोठ्या डिग्री धारक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी का बोलवलं? ह्या जे वायफळ बोलायचे ना, आम्ही मोठाले डिग्री धारक आहोत, आमच्याकडे इतक्या डिग्री आहेत, आम्ही इतके शिकलेले आहोत, आम्ही फार हुशार आहोत. पण आज विद्यार्थ्यांनी अशा हुशार लोकांना नाही बोलवलं, ज्यांना शिक्षण नाही त्यांनाच तिथं बोलवलं. त्याचं आज खरी डिग्री कळाली, आज गुणवत्ता कळाली. माणसाकडे कागदी शिक्षण नाही, रद्दी नाही, तर बुद्धी हवी आहे. आणि म्हणून आज विद्यार्थ्यांनी आर्त हाक मारली Jarange पाटलांना, हाकेसरशी हजर झाले तिथे. याला म्हणतात हाकेसरशी हजर होणे, हे काम असतं दैवी शक्तीचं. आणि आज Jarangepatil तिथे गेले सुद्धा. त्या सगळ्या MPSCच्या विद्यार्थ्यांना अपेक्षा आहे की Jarange पाटलांकडून आम्हाला नक्कीच न्याय मिळेल. आता Jarange पाटलांनी त्यांच्या मागण्या शासनाच्या दरबारी मांडलेल्या आहेत. अर्थात शासनाने जेव्हा मागण्या पूर्ण केल्या नाहीत, याआधी शासनाकडे तर मांडल्याच आहेत, आमदारांना विनंत्या केल्या, खासदारांना केल्या, सगळ्यांना करून थकले विद्यार्थी, पण त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणून त्यांनी शेवटची हाक मारली की Jarangepatil हा पर्याय आपल्याला शेवटचा, आपण ही मागणी Jarange पाटलाकडे आपलं गाऱ्हाणं मांडावं. आता अर्थात ही चपराक समजून घ्यावी, ते वायफळ बोलणारे जे डिग्री धारक होते मोठमोठाले, आम्ही हुशार मानणारे, आता सगळ्यांना माहीतच झालेली, एक सदावर्ते, दुसरी बी वायफळ बरेच आहेत Jarange पाटलांना शिक्षण नाही म्हणणारे, शिक्षण नाही म्हणणारे. तर त्यांनी असं समजून घ्यावं की शिक्षण तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज यांना सुद्धा नव्हते. अर्थात मी त्यांची तुलना Jarange पाटलांशी करते असं नाही, संत हे संतच आहेत महान, पण सध्या ते नाहीत म्हणून संतांसारखी जशी आपण संताला हाक मारतो किंवा देवाला हाक मारतो, तशी आज आपल्यामध्ये कुणी आहे का आपल्या हाकेसरशी येणारं? म्हणून विद्यार्थ्यांना वाटलं, म्हणून Jarangepatil आले. शिक्षण त्यांनाही नव्हतं, आपल्या ह्या 2-3 साधू संतांना तर शिक्षण नव्हतं, पण त्यांचे नावं आज मोठमोठ्या विद्यापीठाला आहेत, जिथे मोठमोठ्या डिग्र्या दिल्या जातात ज्या विद्यापीठातून. नागपूरमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव नागपूर विद्यापीठाला आहे, अमरावतीमध्ये संत गाडगे महाराजांचं नाव आहे. वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांना, अनेक शैक्षणिक संस्था आहेत तुकडोजी महाराजांच्या नावावर, अनेक शैक्षणिक संस्था आहेत.
शिक्षण संस्था आहेत संत गाडगे महाराजांच्या नावाने. शिक्षण नाही पण त्यांच्या नावाने आज विद्यापीठ आहेत. त्यांच्या नावावरती लोक आज डिग्र्या घेतात, त्यांच्या नावावरती आज लोक PhD करतात, त्यांच्या कार्यावरती आज लोक PhD करतात आपल्या गाडगे महाराजांच्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेवरती लोक आज PhD करतात. म्हणून समोर असणाऱ्या महान व्यक्तीला कागदी शिक्षण आहे का नाही हे महत्वाचं नाही, तो व्यक्ती हुशार आणि तेवढाच न्यायनिष्ठ आणि समाजप्रिय असणं महत्वाचं आहे. तो समाजाला तितकाच प्रिय असला पाहिजे. आज समाजाला प्रिय असणारे jarangepatil अर्थात त्यांनी तर अतोनात प्रयत्न आणि लढा समाजासाठी उभा केलेला आपण पाहिलाच, परंतु विद्यार्थ्यांनाही प्रिय आज jarangepatil वाटले आणि म्हणून विद्यार्थ्यांनी ती हाक Jarange पाटलांना मारली आणि jarangepatil हाकेसरशी गेले. हाक मारण्याला महत्व नाही, जो व्यक्ती हाकेसरशी जातो त्याला महत्व नाही. तर हाके बरेच आहेत असे, पण त्या नावाला काय महत्व आहे किंवा त्या हाका मारण्याला काय महत्व आहे, पण हाकेसरशी jarangepatil तिथे उडी घेतात हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून लक्ष ठेवलं पाहिजे आपण की असे साधू संतांच्या मार्गाने जाणारे लोक हवे आहेत की न की आपल्या निष्ठुर प्रशासनासारखे. प्रशासनाने अक्षरशः विद्यार्थ्यांच्या भावनांशी आणि त्यांच्या अभ्यासाशी, त्यांच्या मेहनतीशी खेळ खेळलाय, हा खेळ करून टाकलाय त्यांच्या मेहनतीचा, पाणी फिरवलंय त्यांच्या मेहनतीवरती. 7 महिने जाहिरात उशिरा देतात आणि त्यांच्या मेहनतीवरती पाणी फिरवतात. हे प्रशासनाला कितीपत योग्य वाटतं हे स्वतः घरी जाऊन स्वतःच्या कुटुंबामध्ये एकदा चर्चा करावी की आम्ही अशा अशा प्रकारचं करतो विद्यार्थ्यांसमोर, हे योग्य आहे का? त्यांनी सांगतात की परीक्षा लांबवणं किंवा विद्यार्थ्यांना 1 वर्षाची वयोमर्यादा वाढवून देणं हे आमच्या नियमात बसत नाही. पण जी मागे 1-2 वर्षापूर्वी शिक्षण भरती झालती ना त्यांची परीक्षा TETची, त्यावेळेस आयुक्तांच्या घरात ट्रकनं नोटा सापडलेल्या होत्या, पोत्याच्या पोते, पोतेच्या पोते, पोतेच्या पोते तुकारामजी सुपेंच्या घरात सोन्याचे दागिने, सोन्याच्या बांगड्या, गंठन, सोन्याचे भांडे, चांदीचे भांडे, सोन्याच्या आरत्या, चांदीचे दिवे, चांदीचे ताट, सोन्याचे पाट, चांदीचे ग्लास, सोन्याचे ग्लास, काय काय नको नको ते सापडलं त्यांच्या घरामध्ये. पोलीस असे आणू आणू बाहेर टाकू लागले, आणू आणू दाखवू लागले कॅमेऱ्यावाल्यांना. हे कुठल्या नियमातून गोळा केलं? परीक्षेच्या आदल्या दिवशी गरम नोटा होत्या, अतिशय गरम होत्या, पोलीस म्हणत होते खूपच गरम नोटा आहेत, उद्या परीक्षा आणि आजच सगळ्या नोटा घरात आल्या होत्या. हे कुठल्या नियमातून प्रशासनाने आणलं होतं? घरात विचारलं का कधी कुटुंबाला हे कुठल्या नियमातून आणले प्रशासनाने? हे सगळं तुमच्या नियमामध्ये बसतं. कुठून बसतं हे प्रशासनाच्या नियमामध्ये? कसं काय बसतं हे प्रशासनाच्या नियमामध्ये? कुठून बसतात असे खेळ खंडोबे प्रशासनाचे? आज विद्यार्थ्यांना 1 वर्षाची वयोमर्यादा तुमच्या चुकीमुळे मागतायत विद्यार्थी वाढवून. हे तुम्ही चूक केली जाहिरात उशिरा देण्याची, म्हणून विद्यार्थ्यांवरती ती वेळ आलेली आहे. तरी तुमच्या नियमात बसत नाही. पण इकडे तर सासऱ्याच्या घरात नोटा रात्रीलाच पोतेच्या पोते लंपास करणं चालू होते. आयुक्ताची बायको गाड्या घेऊन नोटा पोते टाकून लंपास करत होती. कित्येक पोते तर लपवले सुद्धा रात्रीलाच आयुक्ताच्या बायकोने. ते नियमात बसलं यांच्या, यांच्या नियमात बसलं ते प्रशासनाच्या, पण हे नाही बसत त्यांच्या. आता विद्यार्थ्यांच्या भावनांशी अक्षरशः खेळ खेळला जात आहे. पण एकदा जर विद्यार्थ्यांनी स्वतःचा मार्ग अवलंबला ना, आत्ता सांगतो की विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, प्रशासनाने काय केलं पाहिजे आणि पोलिसांनीच काय कर्तव्य आहे आणि लोकप्रतिनिधींचं काय कर्तव्य आहे, मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आपण खाली बघू शकता. आता विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे की जसं Jarange पाटलांना बोलवण्याचं आपण धाडस केलं विद्यार्थी वर्गांनी, तसं आपलंही एकदा धाडस दाखवा. कारण प्रशासनाला एकदा नमवा, त्यांना गुडघे टेकायला लावा. या देशाला न की बाहेरच्या दुसऱ्या राष्ट्रापासूनच धोका आहे, या देशाला नहीं. इस देश को सिर्फ गद्दारों से ही धोखा है ऐसा नहीं है, पहरेदारों से भी इस देश को धोखा है. इस धरती को पहरेदारों से ज्यादा धोखा है. हे इथं महत्वाचं आहे. आपलं जे प्रशासन आहे ना, हे पहेरदार म्हणून काम पाहतं इथलं आपलं, पण सगळ्यात जास्त धोका जर या देशाला दिला असेल ना, तर या प्रशासकीय लोकांनी दिलेला आहे. प्रशासनाने कधी कधी असा राग येतो ना यांचा की असा बरखास्त करून टाका वाटतं हे सगळं इथले डिपार्टमेंट. या हराम्यांनी ना विद्यार्थ्यांचा मार्ग मार्गी लावला ना बेरोजगारीचा ना शिक्षणाचा. शिक्षणाचा तर सगळ्यांनी वाटोळच करून टाकलेला आहे आणि सगळा व्यवहारच व्यापारच उभा केलेला आहे, व्यापारच करून टाकलेला आहे शिक्षणाचा. अरे शिक्षण हे व्यापारामध्ये तुम्ही दिलं पाहिजे का? हे व्यापार म्हणून करण्याची ही गोष्ट आहे का शिक्षण? पण शिक्षणाचा व्यापार करून टाकला यांनी. व्यापारामध्ये कमी जुगार आहे, पण शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांसोबत एवढा जुगार खेळला जातो या प्रशासनाकडून. एकदा हे खुर्चीवर बसले ना बोके की हे पुन्हा काहीच पाहत नाहीत मागं करून की आपणही याच अवस्थेतून गेलेलो आहोत म्हणून. यांच्यासाठी काही महत्वाचं नाही राहिलेलं. आज विद्यार्थी धाय मोकळून रडतायत, मुली तिथल्या धाय मोकळून Jarange पाटलाच्या पुढे रडतायत. आम्ही जर संपलो तर आमचे आई वडील संपलेच म्हणून समजा, असं विद्यार्थ्यांनी Jarange पाटलाच्या समोर रडताना म्हणत आहेत. आम्हीच जर संपलो तर आमच्या आई वडिलांचं कसं होतात एवढंही म्हणतात, आणि त्यांचे आई वडील संपले तर तुमचं कसं होणार मग? तुम्हाला कोण पोसणार आहे? लोकांसाठी तुम्हाला पोसल्या जातं इतकं. यांना 4-4 4-4 लाखापर्यंत यांना वेतन करून टाकलेत. हे हरामी कुत्र्याला खाऊ घालायला सगळ्यांनी घरात कुत्रे पाळले त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, विदेशी कुत्रे पाळलेत असे झाबरे गबरे. त्यांना सकाळपासून आईस्क्रीम, ब्रेड, चॉकलेट, दूध. लेकरांना कमी आहे, गरिबांच्या लेकरांना दूध मिळेनसं झाले, पण यांचे कुत्रे ना असे डेरेच्या डेरे दूध प्यायले, असे बोकेच्या बोके झाले तर सरकारी कुत्रे यांचे असे घरात पाळलेले झाबरे गबरे. लेकरावर कमी प्रेम करायलेत हे सरकारी अधिकारी, लेकरावर कमी प्रेम करायलेत, स्वतःच्या लेकरावर पण कमी प्रेम करायलेत, पण घरात पाळलेल्या कुत्र्यावर इतके प्रेम करायलेत. हे काय यांना आता जास्त झालंय ना आवश्यकतेपेक्षा. आणि सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सरकारने जे आता म्हणलंय ना विद्यार्थ्यांना 10,000 विद्यार्थ्यांसाठी आम्ही 2 लाख विद्यार्थ्यांचं नुकसान करू शकत नाही. आणि तुम्ही मुठभर लोकांनाच पोसायलेत ना, कुठं लाखो विद्यार्थ्यांचा तुम्ही विचार करायलेत.
आज त्यांच्यातून मुठभरच अधिकारी तुम्ही निवडणार आहेत आणि त्यांनाच पोसणार आहेत आयुष्यभर. हे बाकीचे लाखो परीक्षा देणारे मेले. तुम्ही जागा किती काढता? 2 लाख परीक्षेला बसवता आणि मुठभर जागा काढता. 10 लाख परीक्षेला बसवता आणि मुठभर जागा काढता. बाकीचे मरतात, फाश्या घेतात. तुम्ही जेवढे विद्यार्थी परीक्षेला बसले ना तर तेवढ्या जागा काढल्या पाहिजे, हे लक्षात ठेवा. किंवा त्यापेक्षा एक जागा जास्त असली पाहिजे. विद्यार्थी जर 20,000 परीक्षेला बसले ना तर 20,000 वरती 20 जागा जास्त असल्या पाहिजे, तर तुम्ही परीक्षा घ्या आणि तर तुमचं नियोजन आहे. या मुठभर बोक्याला पोसून काय करायलेत तुम्ही? हे 4-4 लाख वेतन देण्याची पद्धत असती का या भ्रष्टाचाऱ्यांना? तरी बी यांच्या घरात तशा गरम नोटा सापडतात आयुक्ताच्या घरात. काही कमी होतं का पोसायला वेतन? आयुक्ताला कमी आहे का? मग कसं काय त्याच्या घरात एवढ्या गरम नोटांचे पोते भरलेले सापडले? इथं माल नाही लोकांच्या घरात, शेतातला इतकल्या शेत्या असून माल नाही पोते भरून ठेवू शकत लोक, तेवढं त्यांच्याकडे राहता येईना साठवून, आणि याच्याकडे पैसे राहिलेत पोत्यांना साठवून, कसं काय राहिलं? आणि तरी किती अधिकाऱ्यांच्या बायकांना या लहान लेकरांचे सोने चांदी चोरून घ्यायलेत पुरणा त्यांना गल्लोगल्लीना. गल्लीत लेकरं आले की उपसले कोणाचे. इथपर्यंत हे पोहोचलेत हे सरकारी कर्मचारी अधिकारी, इथपर्यंत यांची मजल पोहोचले. यांना काही राहिलं नाही आता, ना देशाचं, ना मागील विद्यार्थ्यांचं, ना बेरोजगारीचं, ना शेतकऱ्यांचं. जेवढे लोकप्रतिनिधी वेडे झालेत ना पैशात, तेवढंच प्रशासन सुद्धा आमचं वेडं झाले पैशामध्ये. यांना ठिकाणावर आणणारा यांचा गुरुच राहिला नाही आता कुणी बी. आता फक्त विद्यार्थ्यांनी एकच केलं पाहिजे, जे धाडस Jarange पाटलांना बोलवले ते धाडस एकदा या प्रशासनाला दाखवा. बहिष्कार, बहिष्कार नावाचं शस्त्र आता विद्यार्थ्यांनी हातात घेतलं पाहिजे. बहिष्कार. अरे तुम्ही ना काय परीक्षा लांबवता, आम्हीच परीक्षा देणार नाही, चला. तेव्हा हे जाग्यावर येतं प्रशासन, तेव्हा हे जाग्यावर येतं सरकार. जे सरकार बहिरं झालं ना आणि जे प्रशासन बहिरं झालं ना, त्यांच्यासमोर रडू नका, त्यांच्यासमोर पडू नका. अरे कशाला पाया पडता ह्या प्रशासकीय आणि लोकांच्या आणि ह्या लोकप्रतिनिधींच्या? यांची लायकी नाही, यांची योग्यता नाही. विद्यार्थ्यांनी त्यांच्या पाया पडावं एवढी त्यांची योग्यता नाही. विद्यार्थ्यांची देवता आई सरस्वती आणि सावित्रीबाई फुले, महात्मा फुले आहेत, यांच्या पाया नका पडू तुम्ही. पडायचंच असलं ना महात्मा फुलेंच्या आणि सावित्रीबाई फुलेंच्या पडा. आपले महान साधू संत आहेत त्यांच्या पायावरती डोकं ठेवा, त्यांना कीव येईल, दगडाला पाझर फुटेल. पण या देशामध्ये या प्रशासनाला आणि आमच्या सरकारला कधी पाझर फुटत नाही. आमच्या देशामध्ये दगडाला पाझर फुटू शकतो, दगडाला शेंदूर लावला तर देव पण येऊ शकते आमच्या देशामध्ये, पण या माणसाला ना शेंदूर लावा नाही तर शेण लावा यांच्या अंगाला, तरी या प्रशासनाच्या अंगाला ना या प्रशासनाला पाझर फुटत नाही. इथली आमची व्यवस्था झाली आज.
यांना काहीच राहिलं नाही, ना माया ना दया ना काही राहिलं नाही. यांना क्विंटलने शेंदूर आणून लावा, पण यांना देव पण येत नाही ना माणूस पण येत नाही या प्रशासकीय लोकांना आणि या सरकारला पण, ह्या लोकप्रतिनिधींना पण. हे एकच झालेत छुपे भगत एकमेकांचे. तेरी भी चुप और मेरी भी चुप, हम भी मिलके मिलके बाट के खाएंगे, एक ही ताट में खाएंगे, चाट चाट के खाएंगे, अशी यांची दशा झाली. आणि म्हणून बहिष्कार नावाचं शस्त्र विद्यार्थ्यांनी यानंतर हातात घेतलं पाहिजे ना. हे मुठभर बोक्यांनाच पोसत आहेत ना, लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान करत आहेत ना हे, तर हे कसं लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान करतात यांना धडा शिकवण्यासाठी विद्यार्थ्यांनी उतरलं पाहिजे ना की फक्त एक वर्षाची वयोमर्यादा वाढवून देण्यासाठीच काय आंदोलन. आता बहिष्कार नावाचं शस्त्र हातामध्ये घ्या, आम्ही प्रत्येक परीक्षेवर बहिष्कार टाकू, आम्हीच देणार नाही परीक्षा. तुम्ही काय करणार? नाही देणार आम्ही परीक्षा, नाही होणार आम्ही तुमच्या भरतीमध्ये सहभागी. बहिष्कार म्हणजे बहिष्कार, पूर्ण बहिष्कार, टोटली महाराष्ट्रभर बहिष्कार, देशभर बहिष्कार. यानंतर आम्ही परीक्षा नाही देणार, नाही देणार, नाही देणार. हा जेव्हा तुम्ही धडा घेसाल, हा झेंडा घेसाल, तेव्हा हे प्रशासन धाडकन जाग्यावरती येईल. पाया पडत येतील, पाया पडत. यांना माणूस पाहिजे नाही का काम करायला? मग यांना दगड पाहिजे का? यांना देशामध्ये माणसं बरे लागत नाहीत का? यांना शेतकरी बरा लागत नाही, शेतकरी मेला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचं लेकरू रात्रंदिवस MPSC चा अभ्यास करते, UPSC चा अभ्यास करते, त्यांनी फास्या घेतल्या पाहिजे, ही यांची भावना आहे. आणि आतापर्यंत तेच करत आले. ते लाखो विद्यार्थी मरत आहेत, आत्महत्येला कवटाळत आहेत, तरी यांना पाझर फुटला नाही, तरी हे मुठभर बोक्यांनाच पोसत आहेत, तरी हे पगाराचं डिसेंट्रलायझेशन करायला अजूनही तयार नाहीत. या बोक्यांना एकेकाला 2 लाख देण्यापेक्षा यांनी डिसेंट्रलायझेशन करून कामाचं आणि वेतनांचं विभाजन करून का देत नाहीत हे? एका शाळेवर एकच शिक्षक देतात हे, एका शाळेवर 10 शिक्षक देऊन एकाची पगार 10 ला का देत नाहीत हे? का देत नाहीत? का हे मुठभर बोक्यांनाच पोचतात? आज लाखो करोडो विद्यार्थी आज जसे MPSC चे धाय मोकलून रडत आहेत ना, तसे D.Ed, B.Ed आणि M.Ed, PhD झालेले, नेट सेट झालेले विद्यार्थी धाय मोकलून 40 लाख विद्यार्थी आज रडत आहेत. महाराष्ट्रावर फिरा, 20-20 लाख विद्यार्थी प्रत्येक वेळेस परीक्षा देत आहेत आणि 20 लाख विद्यार्थ्यांचे तर वय गेलेत निघून. आज त्यांचे लेकरं लग्नाला आले पण त्यांना नाही नोकरी मिळाली, अशी अवस्था या देशामध्ये झाली. यांनी असल्याच परीक्षा काढल्या, असलेच नियम काढले आणि असल्याच गरम नोटा घेऊन भरत्या केल्या आणि तेच करायचे असते यांना. आज म्हणतात हे नियमामध्ये बसत नाही, पण मागची यावेळेस एक आरोग्य भरती झाली होती, त्यांनी ती परीक्षा कशी लांबवली होती? विद्यार्थी परीक्षेला निघाले होते, हॉल तिकीट आलं होतं विद्यार्थ्यांचं, परीक्षेला निघाले, काही रस्त्यात होते, काही ट्रेनमध्ये होते, त्यांच्या परीक्षा कुठं कुठं टाकल्या होत्या आणि तिथं त्यांना मेसेज जातो तुमची परीक्षा रद्द झालेली आहे, पुढच्या तारखेला होईल. आता रद्द करू शकत नाही ते, आता म्हणतात आमच्या नियमात बसू शकत नाही. तेव्हा कसं नियमामध्ये बसलं? तुम्ही आरोग्य भरती कशी लांबवली होती तेव्हा अचानक विद्यार्थी गाड्या करून आले होते, तेवढा खर्च, गोरगरीब विद्यार्थ्यांचा खर्च. काही विद्यार्थ्यांनी ट्रेनमध्ये त्यांना खायला प्यायला नव्हतं, मध्येच अटकले लोक त्या ट्रेननं, पण तिथून वापस जायचं तर कसं जायचं आडमधातून, आणि पुढे जायचं तर कशासाठी जायचं. काही विद्यार्थी परीक्षा सेंटरवर पोहोचले होते आणि जे विद्यार्थी 700-800 किलोमीटर प्रवास करून परीक्षा सेंटरवर पोहोचतो आणि तिथे गेल्यावर त्यांना मेसेज येतो तुमची परीक्षा रद्द आहे. काय मानसिकता होत असेल त्या विद्यार्थ्यांची, काय भावना उचंबळून येत असतील त्या विद्यार्थ्यांचा. केला प्रशासनाने आणि या लोकप्रतिनिधींनी विचार कधी? ते नियमात बसतं का तुमच्या? आणि म्हणून यानंतर बहिष्कार टाकला पाहिजे विद्यार्थ्यांनी. बहिष्कार नावाचं शस्त्र हातात घेतल्याशिवाय हे लोक जाग्यावर येणार नाहीत. बहिष्कार नावाचं शस्त्र हातात घेतलं तरच हे जाग्यावर येतील आणि तरच हे स्वतः म्हणतील आम्ही परीक्षा काढले, आम्ही 2 लाख विद्यार्थ्यांसाठी 3 लाख जागा काढल्यात. ही जेव्हा हे जाग्यावर येतील ना, या अशा वेळेस परीक्षा दिल्या पाहिजे विद्यार्थ्यांना. काय गरज आहे यांना वयामध्ये विद्यार्थ्यांना बाद करण्याची? अरे त्यांचं योग्य वय आहे, तुम्ही त्यांना नोकऱ्याच देऊ शकणार. आणि जे सांगत आहेत ना झाबरे गबरे, वय निघून गेलं आता दुसरे काम करत बसा म्हणून, त्या विद्यांना अधिकार नाही तो बोलण्याचा. लोकप्रतिनिधींचं वय निघून गेलं, 75च्या पुढे गेले, 80च्या पुढे धकले, त्यांच्या गौऱ्या जाऊन बसल्या पुढं, तरी बी आज ते खुर्च्या सोडायला तयार नाही. तर पदावरती बसून देशाचा राज्यकारभार पाहिलेत, राज्याचा राज्यकारभार पाहिलेत, आणि विद्यार्थी साधे MPSC ची परीक्षा देऊ शकत नाहीत का? हे लक्षात घ्या प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी, आणि नंतर त्या विद्यार्थ्यांच्या भावनांशी खेळ खेळा आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावा. एवढीच अपेक्षा आणि एवढीच सदिच्छा. व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, पालकांनी, सर्व बांधवांनी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयावरती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.